तर यांना शरद पवारांना या वयामध्ये इकडे तिकडे फिरवायला लागलेले त्याच्यामुळे त्यांच्याकडे काय आहे बोलण्यासारखं आम्ही जाहीरपणे सांगतो मोदीजींनी त्यांचं गुजरात डेव्हलप केलं शरद पवारांनी त्यांचं बारामती डेव्हलप केलं इथे कपिल पटलांनी काय केलं या जिल्ह्यासाठी बारावानी काय केलं आणि शरद पवारांनी या जिल्ह्यासाठी काय केलं का मोदीजींनी या जिल्ह्यासाठी काय केलं जे जे स्मार्ट सिटी सांगितले होते आज भिवंडी जगामधलं सहभाग नंबरचं घनेडा शहर म्हणून ओळखलं जातं इथे लोकांना रोजगार नाही महिलांना नोकरी नोकरी नाही किंवा व्यवसायासाठी काही नाही युवाना नोकऱ्या नोकऱ्या नाही इतकी प्रचंड दुरावस्था शिक्षणाची दुरावस्था आरोग्याची दुरावस्था आहे अशा वेळेस जिदावूरचं जे भरभक्कम काम आहे या कामाच्या आधाराने आम्ही सांगतोय कमीत कमी तीन लाख मतांनी आपली सीट निवडून लाख दीड लाख नाही आता तर लोकांच्या सात दिवसाच्या भेटीनंतर आम्हाला शंभर टक्के कळून चालले किमान आताच आमच्या जिल्हाध्यक्षांना आम्ही हिशोब दिला किमान आपण तीन लाख मतांनी आपली सीट होईल आमच्याकडे दाखवायला काम आहे आणि जे कोणी असे बोलत असतील दीड लाख मतं तरी मिळतील का हे मिळतील त्यांच्या अंदाज समाजाला माहिती की ते अंदाज किती बऱ्यापैकी आहेत ज्यांनीही कोणी बोलत असतील ते आमचे हितचिंतक असतील कदाचित त्यांनाही आम्ही आमच्याकडून बऱ्यापैकी राजकारणाबाबत त्यांना माहिती असेल की जेव्हा जेव्हा निवडणुका होतात तेव्हा तेव्हा जिजाऊनी ठरवलं निलेश चांबेंनी ठरवलं तो तो एख्या खासदारापे खूब चांग जीवन जगू शको जगू परंतु पर समाजाला जो पर्यत ग जितपर्यंत तो विद्या शिक्षण पास वंचित है तिथली भगिनी रोजगार नहीं तिथिल युवा रोजगार नहीं है तिथल मनसा आरोग्या प्रश्न कितपत पड़ेल है त्यांच्यासाठी मी निवडणूक लढवतोय म्हणून त्यांनी निवडणूक हातात घेतलेली आहे आणि अगदीच सांगतो सहाच्या सहा विधानसभेला मोठ्या लीडने आपण निवडून येऊ शहापूर सालक्या तालुक्यातून परत एकदा सांगतो दीड लाख मतं आपल्याला शहापूर विधानसभेतनं पडतील बुरबाडमधून त्यापेक्षा कदाचित जास्त पडतील कल्याणमध्येही सर्वात नंबर वनला जिजाऊत असेल निलेश सामरेत असतील एवढंच नाही तर भिवंडीच्या दोन्ही तिन्ही विधानसभामध्ये आम्ही टॉपला असतो कारण त्याला मुख्य कारण आहे आमच्याबरोबर मतदार आहेत आमच्या बरोबर मतदार राज्य आहे का जे दैवत आमचे प्रहार आहे बच्चू भाऊ आहेत वंचित बहुजन आघाडी त्याचबरोबर अखिल महाराष्ट्र कुणबी एकीकरण समिती तशात विविध प्रकारच्या अनेक छोट्या मोठ्या संघटनांनी पाठिंबा दिलेला आहे या सर्व पक्षाचे कार्यकर्ते सर्व संघटनांचे कार्यकर्ते स्वतः उमेदवार आहे समजून कामाला लागलेले अगदी अभिमानाने समजून सकाळी सात वाजल्यापासून रात्री दोन दोन वाजेपर्यंत हजारो कार्यकर्ते काम करतात करता। त्यातले करता, हो तर अनेक कार्यकर्ते मी बघितलेले पण नाही त्यांनी ती माझी भेट झालेली नाही बिचारे ट्रेनला येतात टिटवाल्याला कल्याणला येतात स्वतःच्या स्वतः प्रचार करतात निघून जातात अशा प्रकारची प्रचाराची फेरी देशामध्ये एकमेव एका ठिकाणी होते आणि मी नक्कीच सांगतोय मी निवडून आल्यानंतर देशामध्ये बदलाचे सवट होणार आणि ज्यांची कोणाची श्रद्धा येईल त्यांना सामाजिक काम करावं लागेल समाजाच्या ज्याप्रमाणे घटनेमध्ये लिहिलं होतं आरोग्याच्यासाठी आरोग्य सुविधा शिक्षण सुविधा महिला सक्षमीकरण आणि रोजगार आणि शेतकरी विकास हा शासनाला स्वीकारायला मी नक्की ते प्रसंगी सांगतो विरोधकांकडून आणखी निलेश सामडेंवर आरोप होतोय की निलेश सामडे जर जिंकून आले तर ते भाजपमध्ये प्रवेश करतील परंतु आजची तुमची एक स्टेटमेंट वेगळी आली जाहीर प्रचारामध्ये की तुम्ही काँग्रेसमध्ये जाणार नौकी काय अहो मी काँग्रेसचाच आहे मी काँग्रेसचा सदस्यत्व आहे मी एकाच पक्षाकडे निवडणुकीसाठी अर्ज माग केला होता का मला उमेदवारी द्यावी ती काँग्रेस पक्ष आहे बाकी मी कुठल्याही पक्षाची काही माझा संबंध नाही मला उमेदवारी ती मिळते म्हणून कपिल पाटील पडतात म्हणून कपिल पाटलांनी जितेंद्र आव्हाडांना हाताशी धरलं आणि हाताशी धरून विचार विचाराचा बळी दिलेला आहे एवढं नक्कीच संतो परवा मला वाटतं समजलं की वरून कोणीतरी फोन फोन केला होता भारतीय जनता पार्टीच्या यांनी का तू पैसे वाटणे बंद कर प्रचार बंद कर नंतर येऊ करून असं समजलेलं आहे नंतर असे माझ्या ऐकिवात आलेले त्याबाबतही शाह अनिश्चित करा आणि जितेंद्र आव्हाडांनी जो कपिल पटलांना उमेदवार पाहिजे तोच उमेदवार दिला होता कारण दोन हजार चौदाला निवडणूक बघितली होती की ऐन निवडणुकीच्या तीन दिवस अकेदार बाळामामा गायब होता आताही त्यांना कदाचित उद्या परवापासून बाळ्यामाला गायब करायचे असेल आणि पर्यायी उमेदवार मी उभा राहिल्यानंतर मी तेव्हा अठ्ठावीस जानेवारीच्या भाषणातही आपल्याला सांगितलं होतं तर मी जर कुठल्याही राजकीय पक्षाकडून उभा राहिलो तर किमान महाराष्ट्रातील सर्वात जास्त मताधिक्याने निवडून येईल परंतु आता अभिमानाने सांगतोय त्या देशातला अपक्ष उमेदवार सगळ्यात जास्त मंत्री मत मताधिकाने मंत्र्याला पाडून निवडून येईल जिथे पंतप्रधान आले होते जिथे शरद पवार तीन तीन चार चार दिवस फिरले त्या मतदारसंघामध्ये सर्वात जास्त मताने देशामध्ये निवडून येईल एवढं नक्कीच निवड़ आपल्याला सांगतो